नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pole sir Nandedwale. तर या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो आपण 12वी कॉमर्सचा अकाउंट विषय जो आहे, ठीक आहे, अकाउंट विषयाचे लेक्चर आपण सुरू केलेत. तर तुम्ही जर येता 12वी कॉमर्स मध्ये असाल आणि तुम्हाला अकाउंट विषय थोडासा अवघड वाटत असेल तर आताच आपल्या चॅनल सोबत कनेक्ट राहा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून ह्याच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट आहेत का नाही ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही जर सबस्क्राईब करणार गेलो, बेल आयकॉनला जर प्रेस करणार गेलो, तुम्हाला तर पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळणार नाही, आहे का नाही? आता आपण तुम्हाला मी म्हणलं होतं की 20 तारखेपासून आपल्याला सुरू करायचे लेक्चर. चला आज 20 तारीख बी आहे आणि आपण लेक्चर काय करणार आहोत, सुरू करणार आहोत. ओके, आणि दुसरं एक करा बरं का, तुमच्या वर्गामधले काही विद्यार्थी असतील का नाही त्यांच्यापर्यंत देखील आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा, त्याचा बी फायदा होऊ द्या. तर बघा, आपला भागीदारीची पुनर्रचना, हा भागीदारीची पुनर्रचना यामधलं भागीदाराचा प्रवेश हे प्रकरण आपण सुरू केले. मग या प्रकरणामधले मला वाटतं याच्या अगोदरचे आपण काही व्हिडिओ टाकलेत ते तुम्ही बघितले असतील, बघितले असतील तुम्ही बघून घ्या. याची वाटल्यास मी एक प्लेलिस्ट तयार करतो जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ सिरियल बघायला काय होईल, सोपं होईल. ओके, मग आता सगळ्यात महत्वाचं भागीदाराचा प्रवेश हे प्रकरण आहे. आता या प्रकरणाचे आपल्याला उदाहरण सुरू करायचे. काय सुरू करायचे तर उदाहरण सुरू करायचे. तर मग उदाहरण सुरू करायचे असतील तर ह्याच्यामध्ये की नाही विद्यार्थी मित्रांनो रोजकिर्द नोंदी महत्वाच्या आहेत. ह्या प्रकरणातले उदाहरण तुम्हाला सोडवायचे, म्हणजे प्रॉब्लेम तुम्हाला सोडवायचे. मग तुम्हाला जर प्रॉब्लेम चांगल्या प्रकारे सोडवायचे असतील, न चुकता सोडवायचे असतील तर या प्रकरणाच्या काही नोंदी आहेत ज्या की तुम्हाला समजून घेणं काय आवश्यक आहे. त्या नोंदीच्या आधारावरच या उदाहरणामध्ये तुम्हाला म्हणजे भागीदाराचा प्रवेश या प्रकरणामध्ये गणित सोडवता येईल. आणि जर तुम्हाला नोंदी समजल्या नाही तर तुम्हाला उदाहरण सोडवायला काय होईल, अडचण येईल. आता नेमकं मग आपण कोणत्या कोणत्या नोंदी आहेत त्या नोंदी आपण बघूता. ठीक आहे, या नोंदीची पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलला ग्रुप आहे, लिंक तुम्हाला मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला मी उपलब्ध करून दिली आहे. त्या लिंकवरून तुम्ही काय करू शकता, टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ओके, किंवा ज्यांना व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनी व्हॉट्सअपवर माझा नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्ही काय करू शकता, मेसेज करू शकता, तुम्हाला मी ग्रुपला देखील ऍड करेन. ओके, मग याची पीडीएफ जी आहे का नाही या नोंदीची, तुम्हाला ती पीडीएफ काय होऊन जाईल, उपलब्ध होऊन जाईल. किंवा असंही तुम्ही डायरेक्ट ह्याची स्क्रीनशॉट मारून बी लिहून घेतलं तरीही चालते. ओके, मग आपण वेळ न लावता सुरू करूता. तर भागीदाराचा प्रवेश या प्रकरणामध्ये बघा प्रवेशाच्या नोंदी आहेत. का आहेत प्रवेशाच्या नोंदी आहेत? नेमकं कोणत्या कोणत्या नोंदी आहेत ते आपण थोडक्यामध्ये एकदा मी पेन घेतो आहे का नाही, एकदा पेन घेतली म्हणजे भेनगोरी.
ओके, तर बघा भागीदाराचा प्रवेश. आता या प्रवेशाच्या काय आहेत? नोंदी आहेत. नोंदीमध्ये बघा 1 नंबरची नोंद आहे, जेव्हा नवीन भागीदार रोख स्वरूपात भांडवल आणतो. आता भागीदाराचा प्रवेश या प्रकरणामधल्या नोंदी आहेत, ह्या नोंदी तुम्हाला लक्षात ठेवायच्या, कारण ह्या नोंदीच्या आधारावरच हेच प्रकरण म्हणून नाही, ह्याच्या पुढचं एक प्रकरण आहे भागीदाराची निवृत्ती, त्याच्या पुढचं एक आहे भागीदाराचा मृत्यू. याच्यातल्या बऱ्याचशा नोंदी ज्या आहेत पुढच्या दोन प्रकरणामध्ये तुम्हाला सपोर्ट करणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे थोडस समजून घेण्याचा प्रयत्न करा. मग आता पहिली नोंद काय आहे बघा, जेव्हा नवीन भागीदार रोख स्वरूपात काय आणतो? भांडवल आणतो. आता भागीदाराच्या प्रवेशामध्ये नवीन भागीदार भांडवल आणतो समजा, मग तुला रोख स्वरूपात भांडवल आणलं तर नोंद काय होणार? रोख खाते नावे, रोख ऑब्लिक बँक खाते नावे आणि येणाऱ्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. आता येणारा भागीदार म्हणजे कोण? नवीन भागीदार. या ठिकाणी येणारा भागीदार म्हणलं तरी चालतंय किंवा नवीन भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा असं म्हणलं तरी बी चालतंय. याचं स्पष्टीकरण, नवीन भागीदाराने भांडवल रोख स्वरूपात आणल्याबद्दल. इथपर्यंत झालं. त्यानंतर 2 नंबरची नोंद काय आहे बघा, जेव्हा नवीन भागीदार भांडवल म्हणून काही संपत्ती आणतो, काय करतो? काही संपत्ती आणतो आणि काही देयता स्वीकारतो. म्हणजे समजा नवीन भागीदार भागीदारी संस्थेमध्ये यायला, मग नवीन भागीदार भागीदारी संस्थेमध्ये यायलाय तर त्यांना भांडवल म्हणून काही संपत्ती आणली आणि काही देयता स्वीकारली, त्याची कॉमन नोंद केली आपण या ठिकाणी. नोंद काय होणार बघा, विशिष्ट संपत्ती खाते नावे, काय? विशिष्ट संपत्ती खाते नावे आणि येणाऱ्या भागीदाराच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा. काय सांगले? विशिष्ट संपत्ती खाते नावे येणाऱ्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. आता सॉरी, या ठिकाणी देयता स्वीकारल्यावर या ठिकाणी आणखी एक नोंद राहिली बरं का, विशिष्ट संपत्ती खाते नावे देयता खाते नावे. काय पाहिजे आणखी या ठिकाणी? देयता खाते नावे आणि येणाऱ्या भागीदाराच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा, म्हणजे संपत्ती स्वीकारल्याबद्दल. ओके, आणि देयता सॉरी संपत्ती आणल्याबद्दल आणि देयता स्वीकारल्याबद्दल. ओके, काय नोंद होणार? जेव्हा नवीन भागीदार भांडवल म्हणून काही संपत्ती आणतो, संपत्ती आणतो याचा अर्थ व्यवसायामध्ये संपत्ती यायला, येणारी संपत्ती काय होणार? नावे होणार. देयता स्वीकारले मग देयता खाते नावे होणार आणि येणारा भागीदार म्हणजे नवीन भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा होणार. त्यानंतर पुढची नोंद बघा, एक मिनिट हा. त्यानंतर पुढच्या नोंदी आहेत बघा, ख्याती संदर्भात नोंदी आहेत. कोणत्या संदर्भात? ख्याती संदर्भात. ख्याती ज्याला की आपण Good will म्हणतो. हा, नोंदीमध्ये काही प्रिंट मिस्टेक असेल, काही चुका असतील त्या दुरुस्त होतील, काळजी करू नका. ओके, मी सांगाल तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा. व्हिडिओ बघून कोणत्या नोंदीमध्ये तुम्हाला काही प्रिंट मिस्टेक वाटली तर आपण ती दुरुस्ती करून त्याची PDF काय करू, अपलोड करू. मग आता बघा, ख्याती संदर्भात नोंदी आहेत. आता हप्ता पद्धत, ख्यातीची पहिली पद्धत कोणती आहे? हप्ता पद्धत आहे. हप्ता पद्धतीमध्ये बघा 1 नंबरची नोंद ख्याती संदर्भात नोंदीमध्ये जेव्हा नवीन भागीदार आपल्या ख्यातीचा हिस्सा काय करतो, रोख स्वरूपात आणतो. नवीन भागीदार भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश घ्यायलाय, आहे का नाही? पण नवीन भागीदार भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश घ्यायलाय आणि त्यानं कोणता हिस्सा, ख्यातीचा हिस्सा कसा आणलाय, रोख स्वरूपात आणलाय. तर त्यावेळेस लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, नोंदी किती होणार? 2 नोंदी होतात. नोंदी किती होतात? 2. मग त्यामधली पहिली नोंद काय होते बघा, रोख किंवा बँक खाते नावे. कोणते खाते नावे? रोख किंवा बँक खाते नावे आणि ख्याती खात्याला जमा. बघा, नवीन भागीदाराने रोख स्वरूपात ख्याती आणल्यास नोंद काय होणार? रोख किंवा बँक खाते नावे आणि ख्याती खात्याला जमा. ह्याचं स्पष्टीकरण काय सांगता येईल? नवीन भागीदाराने ख्यातीची राशी नगदी आणल्याबद्दल किंवा ख्यातीची रक्कम, रक्कम बी आपण या ठिकाणी म्हणू शकतो की नवीन भागीदाराने ख्यातीची रक्कम नगदी आणल्याबद्दल. ओके, आता ख्यातीची रक्कम आणली म्हणजे ती काय करावं लागेल? व्यवसायात ठेवावी लागेल. कुठे ठेवावी लागेल? व्यवसायात ठेवावी लागेल. मग ख्यातीची रक्कम आणून व्यवसायात ठेवल्यास त्याची नोंद काय होते बघा, ख्याती खाते नावे. कोणते खाते नावे? ख्याती खाते नावे आणि जुन्या भागीदारांच्या भांडवल खात्याला जमा. पण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, तो आणलेला ख्याती जुन्या भागीदारामध्ये काय करून द्यावा लागतो? वाटप करून द्यावा लागतो. मग या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे ते जे वाटप करायचं असते ते करायचं असते त्यागाच्या प्रमाणात. कोणत्या प्रमाणात? त्यागाच्या प्रमाणात. त्यागाचं प्रमाण काढायचं कसं याच्यावर आपण अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, तुम्ही ते व्हिडिओ बघून घेऊ शकता. मग ख्यातीची रक्कम आणली आणि व्यवसायात ठेवली, नोंदी किती होणार? 2. ख्याती आणल्याबद्दल रोख किंवा बँक खाते नावे ख्याती खात्याला जमा. ही झाली एक नोंद ख्याती आणल्याबद्दल. आणलेला ख्याती काय करावं लागते? व्यवसायात ठेवावं लागते. व्यवसायात ठेवावं लागते म्हणजे जुन्या भागीदारामध्ये वाटप करावं लागते. काय नोंद होणार? ख्याती खाते नावे जुन्या भागीदारांच्या भांडवल खात्याला जमा. कोणत्या प्रमाणात? त्यागाच्या प्रमाणात. ओके, मग आता ख्यातीची रक्कम व्यवसायात ठेवल्याबद्दल आहे बरं का. या ठिकाणी काय केल्याबद्दल?
ख्यातीची रक्कम व्यवसायात ठेवल्याबद्दल. इथपर्यंत झालं. त्याच्यानंतर पुढचा व्यवहार बघा. पुढचा व्यवहार काय? जेव्हा नवीन भागीदाराने आणलेली ख्यातीची रक्कम जुने भागीदार व्यवसायातून काय करतात? काढून घेतात. बघा, नवीन भागीदाराने ख्याती आणली पण जुन्या भागीदाराने ती ख्याती काय केली? व्यवसायातून काढून घेतली. तर अशा व्यवहाराची विद्यार्थी मित्रांनो 3 नोंदी होतात. किती नोंदी होतात? 3 नोंदी होतात. लक्षात ठेवा. 3 कोणत्या होणार माहिती आहे का? पहिल्या ज्या की आपण आता दोन दोन तुम्हाला सांगितल्या बघा, ख्याती आणला व्यवसायात ठेवला, ह्या 2 कंपल्सरी होणार आणि तिसरी एक नोंद होणार की व्यवसायातून काढून घेतल्याबद्दल. जर तुम्ही टेक्निकली समजून घेण्याचा प्रयत्न केल्या तर हे समजेल तुम्हाला बरं का. ह्या नोंदी मी अगोदर का सांगायलो? प्रॉब्लेम सुरू करण्याच्या अगोदर नोंदी सांगण्याचं एकच कारण आहे, कारण याच नोंदीचा आपल्याला आधार घ्यायचा आहे आणि गणित सोडवायचे. त्यासाठी या नोंदी तुम्ही स्क्रीनशॉट बी घेऊ शकता किंवा समजून घेऊ शकता. ओके, ह्या नोंदी तुम्हाला लिहून घेणं आवश्यकच आहे, कारण ह्या नोंदी तुम्हाला लक्षात ठेवायच्या प्रॉब्लेम सोडवताना. मग बघा, जेव्हा नवीन भागीदारांनी आणलेली ख्यातीची रक्कम जुने भागीदार व्यवसायातून काढून घेतात तेव्हा नोंदी किती होतात? 3 होतात. त्यामधली पहिली नोंद बघा काय होते, अ नंबरची नोंद काय होते की रोख किंवा बँक खाते नावे. रोख किंवा बँक खाते काय होणार? नावे होणार. आणि ख्याती खात्याला काय होणार? जमा होणार. ह्याचं स्पष्टीकरण काय सांगायचं? नवीन भागीदारांनी रोख स्वरूपात ख्याती आणल्याबद्दल. हे जेव्हा येणार नाही हा. नवीन भागीदाराने रोख स्वरूपात काय आणल्याबद्दल? ख्याती आणल्याबद्दल. आता नवीन भागीदाराने रोख स्वरूपात ख्याती आणला की 2 नंबरची नोंद कोणती करावी लागते? 2 नंबरची नोंद बघा, ख्याती व्यवसायात ठेवल्याबद्दल ख्याती खाते नावे आणि जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. बघा, ख्याती आणला, आणला म्हणजे कुठे ठेवावं लागते? व्यवसायात ठेवावं लागते. मग ख्याती खाते नावे जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. पण या ठिकाणी लक्षात ठेवायचं, जुन्या भागीदारामध्ये जो ख्याती वाटप करायचा तो कोणत्या प्रमाणामध्ये वाटप करायचा? त्यागाच्या प्रमाणामध्ये वाटप करायचा. मी पुन्हा पुन्हा सांगालो बरं का, हे त्यागाच्या प्रमाणात वाटप करायचा. त्यागाचं प्रमाण काढायचं कसं, याच्यावर आपण व्हिडिओ बनवलाय, जुनं प्रमाण वजा नवीन प्रमाण. ओके, त्याचं कॅल्क्युलेशन करून आपण त्यागाचं प्रमाण काढू शकतो. ते व्हिडिओ तुम्ही बघा आणि प्रॉब्लेम सोडवत असताना आपल्या काढायचेच, त्यामुळे समजून घेण्याचा प्रयत्न करा. ख्याती व्यवसायात ठेवल्याबद्दल नोंद केली आपण, ख्यातीची रक्कम व्यवसायात ठेवल्याबद्दल. मग या व्यवहारामध्ये एक नोंद वाढली. कोणती वाढली? ख्याती आणली, व्यवसायात बी ठेवली, पण जुन्या भागीदाराने त्या ख्यातीची काही रक्कम किंवा सगळी रक्कम काय केली? व्यवसायातून काढून घेतली. तर नोंद काय होणार बघा, जुन्या भागीदारांचे भांडवल खाते नावे. कोणाचे खाते नावे? जुन्या भागीदाराचे भांडवल खाते नावे, रोख किंवा बँक खात्याला जमा.
जुन्या भागीदाराचे भांडवल खाते नावे रोख किंवा बँक खात्याला जमा, जुन्या भागीदारांनी ख्यातीची रक्कम व्यवसायातून काढून घेतल्याबद्दल. बघा, ख्याती आणला आणि जुन्या भागीदारांनी काढून घेतला, नोंदी किती होणार? 3 नोंदी होणार. समजला असेल तर समजून घेण्याचा प्रयत्न करा, समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा. त्यानंतर पुढचा व्यवहार बघा. पुढचा व्यवहार काय? जेव्हा नवीन भागीदार ख्यातीची रक्कम नगदी आणतो आणि जुने भागीदार परस्पर खाजगीरित्या पर्सनली प्रायव्हेटली, बघा जेव्हा नवीन भागीदार ख्यातीची रक्कम नगदी आणतो आणि जुने भागीदार काय करतात, परस्पर खाजगीरित्या ख्यातीची रक्कम काढून घेतात, तेव्हा काय म्हणायचं की हा व्यवहार भागीदारांमध्ये खाजगीरित्या होत असल्यामुळे या व्यवहाराची काय होणार नाही, नोंद होणार नाही. म्हणजे बघा, नवीन भागीदारांना ख्याती आणलाय पण जुन्या भागीदारांना काय केले माहित आहे का, ती रक्कम परस्पर खाजगीरित्या वाटून घेतली, त्याचा व्यवसायाशी काही संबंध नाही, पर्सनली वाटप करून घेतलंय. तर हा व्यवहार खाजगीरित्या होत असल्यामुळे या व्यवहाराची व्यवसायामध्ये काय होणार नाही, नोंद होणार नाही. ओके, हे इथपर्यंत झालं की झाली ख्यातीची हप्ता पद्धत. आता ख्यातीची दुसरी पद्धत आहे बघा, मूल्यांकन पद्धत. ख्यातीची दुसरी पद्धत कोणती आहे? मूल्यांकन पद्धत. आता मूल्यांकन पद्धतीमध्ये 3 नोंदी आहेत, त्यामधला पहिला बघा, मूल्यांकन पद्धत म्हणजे काय फरक असते माहिती आहे का? हप्ता पद्धतीमध्ये ख्याती नवीन भागीदार आणतो, नवीन भागीदाराने ख्याती आणल्याबद्दल त्याची विल्हेवाट कशी लावायची ह्या नोंदी आपण पाहिल्या. आता मूल्यांकन पद्धतीमध्ये काय असते माहितीये का? नवीन भागीदार ख्यातीची रक्कम रोख आणत नाही, हे महत्वाचं आहे सगळ्यात ह्याच्यामध्ये. नवीन भागीदार ख्यातीची रक्कम काय करत नाही, रोख स्वरूपात आणत नाही. तुम्हाला ऑब्जेक्टिव्हला कदाचित प्रश्न येऊ शकतो, येणार नाही पण आला तर लक्षात ठेवा, हप्ता पद्धतीमध्ये नवीन भागीदार ख्यातीची रक्कम काय करतो, नगदी आणतो. मूल्यांकन पद्धतीमध्ये नवीन भागीदार ख्याती आणत नाही, त्याच्या हिश्श्याचा ख्याती निर्माण करावा लागतो किंवा त्याच्या हिश्श्यानं ख्याती खातं उघडावं लागते. ओके, मग लक्षात ठेवा, मूल्यांकन पद्धतीमध्ये 1 नंबरचा व्यवहार किंवा 1 नंबरची नोंद बघा काय की जेव्हा नवीन भागीदार ख्यातीची राशी काय करत नाही, नगदी आणत नाही. मग जेव्हा नवीन भागीदार संस्थेच्या पुस्तकात ख्याती आणत नाही तेव्हा त्या भागीदाराच्या हिश्श्यानं संस्थेच्या पुस्तकात काय करावं लागते, ख्याती खातं उघडावं लागते. त्याची नोंद काय होणार, ख्याती खाते नावे आणि जुन्या भागीदारांच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा, संस्थेच्या पुस्तकात ख्याती खातं उघडल्याबद्दल. कारण का हे जुन्या भागीदारांच्या भांडवल खात्याला जमा काय येणार, का नवीन भागीदार ख्यातीची रक्कम आणला गेलाय, मग ती जबाबदारी ख्याती खातं उघडण्याची जबाबदारी कोणाला घ्यावं लागेल, जुन्या भागीदारांना घ्यावं लागेल. म्हणून ख्याती खाते नावे जुन्या भागीदाराच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा, संस्थेच्या पुस्तकात ख्याती खातं उघडल्याबद्दल. मग ह्या व्यवहाराला टीप आहे बघा, टीप काय की अशा परिस्थितीत ख्यातीची राशी नवीन ताळेबंदाच्या कोणत्या बाजूला दिसेल? संपत्ती बाजूला दिसेल. म्हणजे बघा, जेव्हा नवीन भागीदाराच्या हिश्श्यानं संस्थेच्या पुस्तकात ख्याती खातं उघडण्यात येते तेव्हा ती ख्यातीची रक्कम ताळेबंदाच्या कुठे दाखवायची? संपत्ती बाजूला दाखवायची. इथपर्यंत झालं असेल. त्यानंतर पुढचा व्यवहार बघा, पुढची नोंद काय होते की जेव्हा संस्थेच्या पुस्तकात ख्याती खाते उघडून ते अपलेखित केल्यास, म्हणजे संस्थेच्या पुस्तकामध्ये ख्याती खातं उघडले आणि ख्याती खातं उघडून त्याचं काय केलं? अपलेखन केलं, म्हणजे जुन्या भागीदारामध्ये ती ख्याती वाटप केला. आता नवीन भागीदार जेव्हा समजा ख्यातीचं ख्याती खातं कधी उघडतात? हा, तुम्हाला हे प्रश्न पडते, संस्थेच्या पुस्तकात ख्याती खातं कधी उघडलं जाते? तर यावेळेस आपला उत्तर काय तयार असावं की जेव्हा नवीन भागीदार ख्यातीची रक्कम रोख स्वरूपात आणत नाही किंवा नगदी आणत नाही, अशा परिस्थितीत संस्थेच्या पुस्तकात काय उघडलं जाते? ख्याती खातं उघडलं जाते. मग संस्थेच्या पुस्तकात ख्याती खाते उघडून ते अपलेखित केला असेल, नोंदी किती होतात? दोन होतात. किती होतात? दोन. पहिले काय होते बघा, ख्याती खाते नावे. कोणती खाते नावे? ख्याती खाते नावे आणि जुन्या भागीदारांच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा. ह्या नोंदी लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारून पुन्हा लिहून घ्या. ओके, किंवा टेलिग्राम ग्रुप आपल्या कमेंट बॉक्समध्ये आहे, त्यावरून तुम्ही काय करू शकता, ही माहिती घेऊ शकता, उपलब्ध करू शकता टेलिग्राम चॅनलच्या ग्रुपवर. ओके, बघा, नवीन भागीदार रोख स्वरूपात ख्याती आणत नाही, मग संस्थेच्या पुस्तकात ख्याती खातं उघडायचं आणि ते अपलेखित करायचं. नोंदी किती होणार? दोन होणार. ख्याती खाते नावे जुन्या भागीदारांच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा, संस्थेच्या पुस्तकात ख्याती खाते उघडल्याबद्दल. त्यानंतर पुढची नोंद काय किंवा पुढचा व्यवहार काय बघा, हा, ह्याच्यामधलेच पुढची 2 नंबरची नोंद आहे. सर्व भागीदारांचे भांडवल किंवा चालू खाते नावे अपलेखन करायचे, म्हणजे नवीन प्रमाणात सर्व भागीदारांमध्ये ख्याती वाटून द्यायचा. काय होणार? सर्व भागीदारांचे भांडवल का चालू खाते नावे, भांडवल ऑब्लिक चालू खाते नावे आणि ख्याती खात्याला जमा. ख्यातीचं काय केल्याबद्दल? अपलेखन केल्याबद्दल. लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, मनात ठेवा, कोणत्या प्रमाणामध्ये अपलेखन करतात? नवीन प्रमाणामध्ये अपलेखन करतात. आणि लक्षात ठेवा बाळांनो, जेव्हा ख्यातीचं अपलेखन करायचंय तेव्हा आपल्याला कोणतं प्रमाण काढावं लागणार आहे? नवीन प्रमाण काढावं लागणार आहे. नवीन प्रमाण काढायचं कसं? मास्तर सांगते तसं. ह्याच्या अगोदरचा आपण व्हिडिओ सांगितलेला आहे की नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं काढायचं, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ओके, मग आता पुढचा व्यवहार बघा. पुढचा व्यवहार काय? संस्थेच्या पुस्तकात ख्यातीची रक्कम सुरुवातीपासूनच असेल. आता लक्ष द्या, कधी कधी काय होते गणितामध्ये, जुन्या ताळेबंदामध्ये ख्यातीची रक्कम अगोदरपासूनच असते, सुरुवातीपासूनच असते. तर अशा परिस्थितीमध्ये काय आहे बघा की अशा परिस्थितीत ख्यातीचं पुनर्मूल्यांकन केलं जाते आणि यामध्ये ख्यातीची जुनी रक्कम आणि ख्यातीची पुनर्मूल्यांकित रक्कम यामधील फरकाने भागीदारांच्या चालू खात्यावर किंवा भांडवल खात्यावर किंवा पुनर्मूल्यांकन खात्यावर त्याची काय केली जाते? नोंद केली जाते. म्हणजे बघा, जुनी रक्कम असेल खात्याची आणि नवीन रक्कम असेल तर अशा व्यवहारामध्ये त्या दोन्ही मधला फरक येईल जुन्या रकमेचा आणि नवीन रकमेचा, तर तो फरक भागीदारांच्या भांडवल खात्यावर म्हणा, भागीदारांच्या चालू खात्यावर म्हणा किंवा पुनर्मूल्यांकन खात्यावर त्याची काय करता येते? नोंद करता येते. ओके, आता पुढची नोंद किंवा पुढचा व्यवहार बघा. पुढचा व्यवहार काय? संचित नफा तोट्याच्या नोंदी. आता हे प्रत्येक गणितामध्ये जवळपास कंपल्सरी येते बरं का, हे याच प्रकरणामध्ये म्हणून नाही. भागीदाराचा प्रवेश असेल, भागीदाराची निवृत्ती असेल, भागीदाराचा मृत्यू असेल, तीनही प्रकरणामध्ये ह्या नोंदी कंपल्सरी येतात. तर कशा बघा, संचित नफा तोट्याच्या नोंदी संदर्भात त्यामध्ये एक नंबरची नोंद काय आहे बघा, की राखीव निधी किंवा अतिरिक्त नफा नवीन भागीदाराच्या प्रवेशाच्या वेळी जुन्या भागीदारांच्या भांडवल किंवा चालू खात्याला जुन्या प्रमाणामध्ये काय केल्याबद्दल स्थलांतरित केला जातो. तर अशा प्रत्येक राखीव निधीचे खातं काय केलं जाते? नावे केलं जाते. बघा, राखीव निधी किंवा संचित नफा किंवा अतिरिक्त नफा जुन्या भागीदारांमध्ये वाटप केल्यास त्याची नोंद काय होईल? राखीव निधी खाते नावे जुन्या भागीदाराच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा. म्हणजे संचित नफा तोटा असेल, राखीव निधी असेल, ठीक आहे, संचित निधी असेल, सामान्य निधी असेल, तर तो काय करतात? जुन्या भागीदारामध्ये वाटप करतात. त्याची नोंद काय होणार? राखीव निधी किंवा संचित नफा खाते नावे. या ठिकाणी तुम्ही संचित नफा पण म्हणू शकता बरं का. संचित नफा किंवा राखीव निधी खाते नावे आणि जुन्या भागीदाराच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा. राखीव निधी किंवा संचित नफा जुन्या भागीदारामध्ये वाटप केल्याबद्दल. त्यानंतर पुढे बघा, संचित तोटा किंवा महसुली खर्च किंवा अमूर्त संपत्ती काय केल्याबद्दल? जुन्या भागीदारांच्या भांडवल किंवा चालू खात्याला स्थलांतरित केल्यास. म्हणजे ही नोंद त्याच्या नोंदच्या विरुद्ध आहे बघा. संचित तोटा किंवा महसुली खर्च वाटप करायचा असेल तर नोंद काय होणार? जुन्या भागीदाराचे भांडवल किंवा चालू खाते नावे आणि महसुली खर्च किंवा संचित तोटा खात्याला जमा. संचित तोटा किंवा महसुली खर्च जुन्या भागीदारामध्ये काय केल्याबद्दल? वाटप केल्याबद्दल. इथपर्यंत झालं. आता पुढच्या नोंदी आणि ह्या नोंदी तिन्ही प्रकरणामध्ये कंपल्सरी येतात. भागीदाराचा प्रवेश, भागीदाराची निवृत्ती, भागीदाराचा मृत्यू. त्यामुळे ह्या नोंदी तुम्हाला लक्षात ठेवणं आवश्यक म्हणजे आवश्यकच आहे. ओके, कोणत्या? संपत्ती आणि देयतांचं पुनर्मूल्यांकनासंदर्भात नोंदी आहेत. मग आता संपत्ती व देयतांचं पुनर्मूल्यांकन जे आहे ना, संपत्ती व देयतांचं पुनर्मूल्यांकन याच्या नोंदी तुम्हाला प्रत्येक गणितामध्ये कंपल्सरी येतात. लक्षात ठेवायचा प्रयत्न करा, वाचून घ्या, पाठ करा जमलं तर. ओके, हा तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ आमचे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, ओके, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला बघा मग आता संपत्ती व देयताच्या संदर्भात 1 नंबरची नोंद आहे संपत्तीचं मूल्य वाढविण्यासाठी. समजा एखाद्या संपत्तीचं मूल्य वाढवायचं तर याची नोंद काय होणार? विशिष्ट संपत्ती खाते नावे आणि पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. संपत्तीचं मूल्य काय केल्याबद्दल? या ठिकाणी वाढवल्याबद्दल. हा, काय केल्याबद्दल? वाढविल्याबद्दल. संपत्तीचं मूल्य काय केल्याबद्दल? वाढविल्याबद्दल. त्यानंतर 2 नंबरची नोंद बघा, संपत्तीचं मूल्य कमी केल्याबद्दल. आता संपत्तीचं मूल्य कमी केल्यास नोंद काय होणार? पुनर्मूल्यांकन खाते नावे आणि विशिष्ट संपत्ती खात्याला जमा. पुनर्मूल्यांकन खाते नावे विशिष्ट संपत्ती खात्याला जमा. स्पष्टीकरण काय सांगायचे? संपत्तीचं मूल्य काय केल्याबद्दल? कमी केल्याबद्दल. त्यानंतर पुढे आहे बघा देयतेचं मूल्य वाढविण्यासाठी. देयतेचं मूल्य जर वाढवायचं असेल तर नोंद बघा, पुनर्मूल्यांकन खाते नावे आणि कोणत्या खात्याला जमा? विशिष्ट देयता खात्याला जमा. पुनर्मूल्यांकन खाते नावे विशिष्ट देयता खात्याला जमा. स्पष्टीकरण काय सांगायचं? देयतेचं मूल्य वाढविल्याबद्दल. त्यानंतर पुढची नोंद काय आहे बघा की देयतेचं मूल्य काय केल्याबद्दल? कमी केल्याबद्दल. ह्या नोंदीच्या विरुद्ध नोंद होणार बघा कशी? विशिष्ट देयता खाते नावे आणि पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. स्पष्टीकरण काय सांगायचं? देयतेचं मूल्य काय केल्याबद्दल? कमी केल्याबद्दल. ओके, इथपर्यंत नोंदी झाल्या. त्यानंतर हा आता ह्या पुढच्या नोंदी थोड्याशा महत्वाच्या आहेत बरं का. आता ह्या नोंदी काय आहेत बघा, न नोंदवलेली संपत्ती खाते पुस्तकात नोंदविण्यासाठी. न नोंदवलेली संपत्ती खाते पुस्तकात काय करायचे? नोंदवायचे आहे. म्हणजे एखादी संपत्ती आहे जिची लेखा पुस्तकात खाते पुस्तकात काय केलं नाही, नोंद केलं नाही, तर नोंद काय होते? संपत्ती खाते नावे आणि पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. न नोंदवलेली संपत्ती खाते पुस्तकात नोंदविल्याबद्दल. आणि एक ध्यानात ठेवायचं, अशी न नोंदवलेली संपत्ती जर अचानक नोंदवली असेल तर अशी संपत्ती ताळेबंदाच्या कुठे घ्यायची माहितीये का? संपत्ती बाजूला घ्यायची. कुठे घ्यायची? ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला. त्यानंतर पुढची नोंद आहे बघा, न नोंदवलेली देयता खाते पुस्तकात नोंदविण्यासाठी. त्याची नोंद काय होणार? पुनर्मूल्यांकन खाते नावे आणि कोणत्या खात्याला जमा? देयता खात्याला जमा. न नोंदवलेली देयता खाते पुस्तकात काय केल्याबद्दल? नोंदवल्याबद्दल. मग असली देयता जी आहे अचानक निर्माण झालेली देयता, आकस्मिक देयता, न नोंदवलेली देयता ही ताळेबंदाच्या कुठे घ्यायची? देयता बाजूला घ्यायची. का घ्यायची? का न नोंदवलेली देयता आहे आणि ती व्यवसायात नोंदवायची, म्हणजे व्यवसायात देयतेची काय व्हायला? वाढ व्हायला, म्हणून ती ताळेबंदाच्या कुठे घ्यायची? देयता बाजूला घ्यायची. ओके, त्यानंतर पुढची किंवा पुढचा व्यवहार बघा. पुढचा व्यवहार काय की पुनर्मूल्यांकन खात्यावरील नफा भागीदारांच्या भांडवल किंवा चालू खात्याला काय केल्याबद्दल, स्थलांतरित केल्याबद्दल. आता समजा पुनर्मूल्यांकन खात्यावर काय झालंय, याच्या अगोदर नोंद राहिली का कोणती? नाही, याच्यामध्ये कोणती राहील नाही. आता पुढची नोंद बघा काय की पुनर्मूल्यांकन खात्यावरील नफा, इथं वरील पाहिजे बरं का, हा पुनर्मूल्यांकन खात्यावरील नफा भागीदारांच्या भांडवल किंवा चालू खात्याला स्थलांतरित केल्यास, म्हणजे सोप्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे एक पुनर्मूल्यांकन खाता असते. पुनर्मूल्यांकन खातं म्हणजे संपत्ती आणि देयतेमधला फरक दर्शवणारा खाता असते. त्याच्या आधारे व्यवसायामध्ये नफा किंवा तोटा काय करतात, शोधून काढतात. मग पुनर्मूल्यांकन खात्यावर समजा काय झालाय, नफा झालाय. पुनर्मूल्यांकन खात्यावर काय झालाय, नफा झालाय, तर तो नफा जुन्या भागीदारामध्ये वाटप करतात. मग ह्याची नोंद काय होते बघा, पुनर्मूल्यांकन खाते नावे आणि जुन्या भागीदारांच्या भांडवल किंवा चालू खात्याला जमा. इथं चालू खाते दिलेलं आहे, पण समजून घेण्याचा प्रयत्न करा की जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. त्यानंतर पुढची नोंद काय, पुनर्मूल्यांकन खात्यावरील तोटा. म्हणजे समजा पुनर्मूल्यांकन खात्यावर काय झाला, तोटा झाला आणि तो तोटा भागीदारामध्ये काय केलाय, वाटप केलाय. याची नोंद काय होणार, जुन्या भागीदाराची भांडवल खाते नावे आणि पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. पुनर्मूल्यांकन खात्यावरील तोटा हा जुन्या भागीदारामध्ये वाटप केल्याबद्दल. ओके, आणि शेवटचं नोंद याच्यामध्ये आहेत बघा की भांडवला संदर्भात नोंदी आहेत. आता कधी कधी भांडवल कमी पडते भागीदारांना आणि कधी कधी काय होते, जास्त होते. मग भांडवला संदर्भात नोंदीमध्ये बघा दोन नोंदी महत्वाच्या आहेत. एक काय आहे बघा की जास्त झालेल्या भांडवलाकरिता, काय झालेल्या भांडवलाकरिता, जास्त झालेल्या भांडवलाकरिता. यामध्ये बघा जास्त झालेलं भांडवल जे आहे, जास्त झालेलं भांडवल दिले तर ते भांडवल चालू खात्याला किंवा कर्ज खात्याला काय केल्याबद्दल, पाठवल्याबद्दल. आता एखाद्या भागीदाराला भांडवल जास्त झालं तर ते भांडवल समजा त्याचं कर्ज खात्याला पाठवतात, चालू खात्याला पाठवतात. तर अशा वेळेस नोंद काय होते बघा की भागीदाराचे भांडवल खाते नावे, जो भागीदार असेल त्या भागीदाराचं भांडवल खाते नावे रोख किंवा अधिकोष किंवा चालू किंवा या ठिकाणी कर्ज खात्याला जमा. कर्ज आहे बरं का या ठिकाणी, काय आहे, भागीदाराची भांडवल खाते नावे रोख ऑब्लिक अधिकोष ऑब्लिक चालू ऑब्लिक कर्ज खात्याला जमा. जर ते समजा भांडवल रोख खात्यामार्फत समायोजित करा म्हणलं रोख खात्याला येते, बँक खात्यामार्फत समायोजित करा म्हणलं अधिकोष किंवा बँक खाते येते, चालू खात्यामार्फत समायोजित करा म्हणलं चालू खाते येते, कर्ज खात्यामार्फत म्हणलं कर्ज खाते येते. आणि जेव्हा काही सांगायचं नसेल डोळे झाकून कोणत्या खात्याला घ्यायचं असते, रोख खात्याला घ्यायचं असते. ओके, मग जास्त झालं भांडवल चालू खात्याला दिल्याबद्दल किंवा कर्ज खात्याला पाठवल्याबद्दल किंवा बँके खात्यामार्फत समायोजित केल्याबद्दल. ओके, या प्रकारच्या नोंदी आपल्याला करायच्या. नोंदी करत असताना तुम्हाला ह्या नोंदी समजून जातील, अशा समजणार आहेत, पण ह्या नोंदी तुम्हाला काय करायच्यात, वाचायच्या.
ह्या नोंदी वाचलात तर तुम्हाला म्हणजे प्रॉब्लेम सोडवणं काय होईल, शक्य होईल. आता पुढची नोंद बघा, कमी पडलेल्या भांडवलाकरिता एखाद्या भागीदाराला भांडवल कमी पडले तर ते भांडवल चालू खात्यामार्फत स्थलांतरित केले किंवा चालू खात्याला पाठवले, तर याची नोंद काय होईल, रोख किंवा बँक खाते, रोख ऑब्लिक बँक खाते किंवा चालू खाते नावे, बरं का, कर्ज येणार नाही कमी पडल्या भांडवलाकरिता, रोख किंवा बँक खाते नावे किंवा चालू खाते नावे. या ठिकाणी म्हणता येईल आपला रोख ऑब्लिक बँक, बँकेलाच काय म्हणतात अधिकोष, ऑब्लिक चालू खाते नावे आणि संबंधित भागीदारांच्या भांडवल खात्याला जमा. संबंधित कुणाच्या, भागीदारांच्या कोणत्या खात्याला जमा, भांडवल खात्याला जमा. मग या ठिकाणी काय सांगायचं की कमी पडलेल्या भांडवलाबद्दल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण भागीदाराचा प्रवेश जे आहे यामध्ये ज्या नोंदी महत्वाच्या आहेत, तुम्हाला हे प्रकरणातले प्रॉब्लेम सोडवण्यासाठी ज्या नोंदी अत्यंत महत्वाच्या आहेत त्या नोंदी तुम्हाला थोडक्यात समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्याची PDF तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची तुम्हाला लिंक दिली आहे, त्या ग्रुपवर तुम्हाला ही PDF काय होऊन जाईल, उपलब्ध होऊन जाईल. ही PDF तुम्ही लिहून घ्या, डाउनलोड करून घ्या. पण ही नोंद तुम्हाला नोंदी आहेत का नाही, प्रॉब्लेम सोडवायचे असतील तुम्हाला हे वाचावंच लागेल. ओके, वाचल्याशिवाय तुम्हाला प्रॉब्लेम समजणार नाहीत किंवा प्रॉब्लेम जमणार नाही. ओके, तुम्ही जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणीला तुम्ही व्हिडिओ काय करा, शेअर करा, जेणेकरून त्याचा बी या ठिकाणी काय होईल, फायदा होईल. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो. थांबूता, जय हिंद.